सोळा फेब्रुवारी सकाळचे साडेआठ वाजलेत आणि आमचा शहाण्णववा दिवस सुरू झाला आहे. आम्ही जे राहत्या ठिकाणातून आज सकाळी लवकरच साडेपाचला निघालो आणि आता साडेआठ वाजलेत. गाडरवारा म्हणून एक गाव लागले, हे गाव आहे गाडरवारा. नर्मदे हर. हे गाडरवाराचं विशेष म्हणजे काय, नरसिंहपूर जिल्ह्यामध्ये आहे हे. नरसिंहपूर जिल्ह्यामध्ये आम्ही परवा दिवशी नरसिंहपूरमध्ये होतो, ते त्या जिल्ह्यातलं हे गाव आहे. गावाचं विशेष म्हणजे आचार्य रजनीशची जन्म हे जन्मस्थान आहे. आचार्य रजनीश म्हणजे त्यांना ओशो म्हणून ओळखतात. पुण्यामध्ये त्यांचा मोठा आश्रम, हे ते जन्मलेलं गाव आहे. आणि सेकंड थिंग, आशुतोष राणा खूप मोठा विलन बॉलिवूडमधला, त्याच्या भावाचा मुलगा म्हणजे पुतण्या, तो आम्हाला भेटला होता आणि खूप बढिया नाश्ता वगैरे करवलं, पोहे भजी चहा वगैरे करवलं. आशुतोष राणाबद्दल सांगितलं, त्यांची ज्वेलरी शॉप आहे ते दाखवलं. हे गाडरवारा गाव.
चाय पी
अरे चाय नहीं चाहिए अभी, चाय दो तीन बार हो गए. चहा प्यायला सारखं बोलवतात लोक आणि लोक पण कसे पितात ना, तीन तीन चार चार वेळा दहा वेळा पितात. आता मला पण प्यावं लागणार ते अर्ध तरी का होईना का बोलवलं आहे. हे गाडरवारा सिटी आहे, कधी नाव ऐकलं नव्हतं पण आज सिटीच बघायला मिळाली. आणि इथं आल्यानंतर कळालं की हे ओशोचं जन्मस्थान आहे आणि आशुतोष राणाचं हे गाव आहे. म्हणजे आशुतोष राणा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.